नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे अशा एका रहस्यमय स्थळी जिथे भक्ती, तंत्र आणि मंत्र एकत्रित येतात. या मंदिराच्या निर्मितीमागचा इतिहास काय आहे? असं काय घडलं की कामाख्या मातेने आसामच्या राजवंशाला शाप दिला, ज्यामुळे शतकानुशतके त्याचं राज्य संकटात आलं आणि हे मंदिरही विस्मृतीत गेलं. या ठिकाणी प्रवेश निषिद्ध आहे, पण का? आणि शेवटी देवीने आपल्या सर्वात प्रिय पुजाऱ्याचं शिर का छाटलं? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा, कारण आजचा हा प्रवास तुम्हाला भक्ती, श्रद्धा आणि तंत्रविद्येच्या एका अशा अद्भुत दुनियेत घेऊन जाईल जिथे आजही अनेक गोष्टी गूढ आहेत. चला तर मग जाणून घेऊया कामाख्या देवीच्या या अद्भुत मंदिराचे रहस्य, जे शतकानुशतकांपासून गुप्त ठेवलं गेलं आहे. कामाख्या मंदिराच्या मूळ स्थापनेचा उल्लेख कोणत्याही ऐतिहासिक दस्तऐवजात आढळत नाही आणि असा कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही ज्यावरून हे सांगता येईल की हे मंदिर नेमकं कधी बांधलं गेलं. पण देवी आणि या मंदिराशी संबंधित अनेक आख्यायिका आणि लोककथा आजही प्रचलित आहेत. प्राचीन ग्रंथ कालिका पुराणनुसार भगवान शिव आणि माता सती यांचा विवाह झाला होता. पण माता सतीचे वडील राजा दक्ष भगवान शिवांना अजिबात पसंत करत नव्हते. त्यामुळे ते या विवाहामुळे अत्यंत नाराज होते. राजा दक्ष, जे हिमालयाचे राजा मानले जात, त्यांनी एक महायज्ञाचं आयोजन केलं. या यज्ञात सृष्टीतील सर्व देवदेवतांना आमंत्रित करण्यात आलं, पण भगवान शिव आणि माता सती यांना मात्र आमंत्रण देण्यात आलं नाही. माता सतीने आपल्या पतीची परवानगी न घेता स्वतःच्या वडिलांच्या यज्ञात उपस्थित राहण्याचा निर्णय घेतला. पण तिथे जाऊन तिने पाहिलं की तिचे वडील भगवान शिवांचा अपमान करत आहेत. तेव्हा हा अपमान तिला सहन झाला नाही आणि तिने त्या यज्ञकुंडात स्वतःला आगीत झोकून दिलं. जेव्हा भगवान शिव याबाबत समजलं तेव्हा ते प्रचंड क्रोधित झाले आणि सतीचा मृतदेह खांद्यावर घेऊन ते तांडव करू लागले. शिवाच्या या रौद्र रूपामुळे सृष्टी अस्थिर झाली आणि सगळ्या देवतांनी भगवान विष्णूची मदत मागितली. तेव्हा मग भगवान विष्णूंनी आपला सुदर्शन चक्र वापरून माता सतीच्या देहाचे 51 तुकडे केले.
जे पृथ्वीवरील विविध ठिकाणी पडले. ज्या ठिकाणी माता सतीची योनी पडली त्या ठिकाणीच कामाख्या देवीचं मंदिर उभं राहिलं. यानंतर भगवान शंकर ध्यानस्थ समाधीत गेले. दरम्यान तारकासूर नावाचा राक्षसाने कठोर तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केलं आणि अमाप शक्ती प्राप्त केली. त्याने तिन्ही लोकांमध्ये प्रचंड हाहाकार माजवला. देवतांनी ब्रह्माजींना विनंती केली तेव्हा ब्रह्माजींनी सांगितलं की फक्त भगवान शंकराचा पुत्रच तारकासुराचा वध करू शकतो. तेव्हा शिव उमानंद पर्वतावर समाधिस्थ होते. त्यांच्या समाधी भंग करण्याचं काम कामदेवावर सोपवण्यात आलं. कामदेवाने शिवावर प्रेमबाण सोडला आणि त्यामुळे शिवांची समाधी तुटली. शिव अत्यंत रागवले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केलं. कामदेवाची पत्नी रती आणि इतर देवतांनी शिवाला कामदेवाला पुन्हा जीवन देण्यासाठी प्रार्थना केली. शिवाचं क्रोध शमलं. त्यांनी कामदेवाला जीवनदान तर दिलं, पण त्याचं सुंदर रूप मात्र परत दिलं नाही. तेव्हा कामदेव आणि रतीने पुन्हा विनंती केली, हे महादेव, आम्हाला असं जीवन नको ज्यात सौंदर्यच नसेल. त्यावर भगवान शंकरांनी अट घातली, तुम्हाला नीलांचल पर्वतावर सतीच्या योनीस्थळी एक भव्य मंदिर उभारावं लागेल. कामदेवांनी ही अट मान्य केली आणि नीलांचल पर्वतावर कामाख्या मंदिराचं बांधकाम सुरू केलं. या कार्यात त्यांनी विश्वकर्म्याची मदत घेतली. विश्वकर्म्याने या मंदिराची भव्य रचना तयार केली. कामदेवाने या मंदिरात भैरव आणि 64 योगिनीच्या मूर्तीही स्थापित केल्या. कामदेवाच्या तपश्चर्येचा आणि भक्तीचा फल म्हणून त्यांना त्यांचं जुनं सुंदर रूप पुन्हा मिळालं. या मंदिराला सुरुवातीला आनंद आख्या असं नाव देण्यात आलं. यासोबतच जिथे भगवान शंकर समाधीत लीन झाले होते त्या ठिकाणी उमानंद भैरव मंदिर स्थापन केलं गेलं. असं म्हणतात की जो कोणी भक्त कामाख्या देवीचे दर्शन घेण्यासाठी येतो त्याने उमानंद भैरवाचे दर्शन घेणं अनिवार्य असतं. पण पुढे जाण्याआधी कृपया या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे तुमच्यासाठी एक सेकंदाचं काम आहे पण आमच्यासाठी मोठी मदत आहे.
एक दुसरी कथा अशीही सांगितली जाते की एकेकाळी कामाख्या मंदिराच्या वर असुर राजा नरकासुराचं राज्य होतं. सुरुवातीला नरकासूर हा कामाख्या देवीचा मोठा भक्त होता. पण हळूहळू शक्तीच्या हव्यासात त्याने देवीला विवाहासाठी विचारणा केली. मातांनी त्याला थेट नकार दिला नाही, पण एक अट घातली. जर तुला माझ्याशी विवाह करायचाच आहे, तर नीलाचल पर्वताच्या शिखरापर्यंत एका रात्रीत पायऱ्यांचं बांधकाम करून दाखव. आणि लक्षात ठेव, जसं पहाटे कोंबडा आरवेल तसं तुझं काम पूर्ण झालं पाहिजे. नरकासुराने ही अट स्वीकारली आणि आपल्या राक्षसी सेनेसह रात्रीचं काम सुरू केलं. काम जवळजवळ पूर्णही झालं होतं, पण मग देवीला कळून चुकलं की तो खरोखरच यशस्वी होणार आहे. नरकासूर आपलं लक्ष्य पूर्ण करण्याच्या अगदी जवळ पोहोचला होता. म्हणून माता कामाख्याने आपल्या शक्तीने कोंबड्याला वेळेआधीच बांग द्यायला प्रवृत्त केलं. कोंबड्याच्या आवरण्याचा आवाज ऐकताच नरकासुराला वाटलं की आता सकाळ झाली आहे आणि तो अपयशी ठरला आहे. त्यामुळे त्याने अर्धवट राहिलेली ती पायरी तशीच सोडून दिली आणि स्वतःच्या महालात परत गेला. पण थोड्याच वेळात त्याला समजलं की त्याला मातेने चतुराईनं फसवलं आहे. यामुळे तो प्रचंड रागावला आणि ठरवलं की आता तो माता कामाख्याच्या भक्तीचा मार्गच बंद करून टाकेल. त्याने ती अर्धवट राहिलेली पायरी तशीच सोडून दिली. आजही कामाख्या देवीच्या दर्शनासाठी जाणारे भक्त ही अर्धवट पायरी पाहू शकतात, जिला मॅकलॉच पाथ म्हणतात. जिथे त्या कोंबड्याने बांग दिली होती आणि जिथे नरकासुराने त्या कोंबड्याला ठार केलं, त्या ठिकाणाला आज कुकराकाटा या नावाने ओळखलं जातं. काही काळानंतर महर्षी वरिष्ठ माता कामाख्याच्या दर्शनासाठी आले. पण नरकासुराच्या सेनेने त्यांना अडवलं. त्यावर वरिष्ठ ऋषींनी नरकासुराला सांगितलं, तुला कल्पनाही नाही की तू कोणत्या सिद्ध पुरुषासमोर उभा आहेस. पण तरीसुद्धा नरकासुराने आपला निर्णय बदलला नाही. मग वरिष्ठांनी त्याला शाप दिला, तुझा वध भगवान विष्णूच्या अवताराने होईल आणि माता कामाख्या या प्रदेशाला सदासाठी सोडून जातील. हे ऐकून नरकासूर देवळात गडबडीनं पोहोचला. पण तेव्हा देवीचा योनिपाट अदृश्य झालेला होता. शापानुसार देवीने तो परिसर कायमचा सोडून दिला होता. नरकासुराचा वध झाल्यानंतर मातेचा परत आगमन व्हावं म्हणून पुन्हा महर्षी वरिष्ठांना बोलवण्यात आलं. त्यांनी सांगितलं की आता मातेची कृपा मिळवण्यासाठी येथे वामाचार पद्धतीने पूजा केली जाईल. याच शापामुळे आजही कामाख्या मंदिरात वामाचार पद्धती आणि बळीप्रथा प्रचलित आहे. या पद्धतीनेच माता कामाख्याची उपासना केली जाते.
काही विद्वानांचं मत आहे की मूळ KamakhyaMandir चौथ्या पाचव्या शतकात बांधलं गेलं, तर काहींचं म्हणणं आहे की ते सातव्या आठव्या शतकातलं असावं. पण या मंदिराचा स्पष्ट इतिहास कोच राजवंशापासून मिळतो. कोच राजांनी 1515 ते 1635 या काळात आसामवर राज्य केलं. त्यात राजा विश्वसिंह हे पहिले कोच राजा होते. ते हिंदू धर्माचे संरक्षक होते आणि शिव आणि दुर्गेचे भक्त होते. त्यांनी कामाख्याच्या पूजेची परंपरा पुन्हा सुरू केली. त्यासाठी त्यांनी बनारसहून ब्राह्मणांना बोलावलं. 16व्या शतकाच्या सुरुवातीला कामरूप प्रदेशात अनेक राज्यांमध्ये युद्ध झाली. त्यात राजा विश्वसिंह यांना विजय मिळाला आणि ते संपूर्ण कामरूपेचे एकछत्री राजा बनले. युद्धाच्या काळात आपले हरवलेले बंधू आणि साथीदार शोधताना ते नीलांचल पर्वतावर पोचले. थकून एका वटवृक्षाखाली विश्रांती घेत असताना त्यांना एक वृद्ध स्त्रीने सांगितलं की हे स्थान अत्यंत जागृत आहे. त्यावर राजा विश्वसिंह यांनी मन्नत घेतली, जर मला माझे हरवलेले बंधू आणि साथीदार पुन्हा सापडले तर मी येथे एक सोन्याचं मंदिर बांधेन. त्यांची मन्नत पूर्ण झाली आणि त्यांनी मंदिर बांधायला सुरुवात केली. खोदकाम करताना कामदेवाच्या मूळ पीठाचा खालचा भाग सापडला आणि त्यावरच नव्या मंदिराची रचना करण्यात आली. सुवर्ण मंदिराच्या बांधणीसाठी राजा विश्वसिंह यांनी प्रत्येक विटेत एक रत्ती सोनं ठेवायला सांगितलं. असं मानलं जातं की इसवी सन 1533मध्ये राजा विश्वसिंह यांनी कामाख्या मंदिराचं पुनर्निर्माण केलं. पण त्याच्या मृत्यूनंतर बंगालच्या मोगल सुभेदार सुलतान सुलेमान करानी याच्या सेनापती कालापहाड या मुस्लिम जनरलने अनेक मंदिराबरोबरच कामाख्या मंदिरही तोडून टाकलं. त्यानंतर इसवी सन 1565मध्ये कोच राजांनी नरनारायण आणि त्यांचे बंधू चिल्लाराय यांनी मिळून कामाख्या मंदिराचे पुनर्निर्माण केले. नरनारायण यांनी आपल्या प्रजेला देवीच्या भक्तीकडे वळवले आणि मंदिराच्या बांधणीसाठी प्रेरित केले. या पुनर्निर्माण कार्यात मंदिराच्या पौराणिक आणि धार्मिक महत्त्वाची जपणूक करण्यात आली. या बांधकामात नीलांचल शैलीचे वास्तुशिल्प वापरले गेले, जे आजही मंदिरात पाहायला मिळते. 17व्या शतकात अहोम राजा सुती फा आणि गदाधर सिंघा यासारख्या अनेक अहोम राजांनी मंदिराच्या संरक्षण आणि सौंदर्यीकरणासाठी मोठे योगदान दिले. अहोम राजांनी मंदिराच्या आजूबाजूच्या भागाचाही विकास केला आणि मंदिरासाठीही अनेक धर्मार्थ कार्य केले. त्यांनी या जागेच्या संरक्षणाकडे विशेष लक्ष दिलं आणि मंदिराचं पावित्र्य टिकवण्यासाठी उपाय केले. या प्रकारे कामाख्या मंदिराचा इतिहास पौराणिक आणि ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. हे स्थान शक्ती, तंत्र आणि भक्ती यांचा एक अद्वितीय संगम दर्शवतो. आता आपण जाणून घेणार आहोत अंबुबाची मेळा.
चालू असताना देवीच्या ऋतुचक्राच्या काळात ब्रह्मपुत्रा नदीचं पाणी लाल का होतं? हा चमत्कार आहे का, की यामागे काही वैज्ञानिक कारण आहे? अंबुबाची मेळा हा जगभरातील सर्व तांत्रिक, मांत्रिक आणि सिद्धी व्यक्तींकरता एक वरदान मानला जातो. या अद्वितीय उत्सवात देवी भगवतीच्या रजस्वला अवस्थेचा उत्सव साजरा केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार सत्ययुगात हा उत्सव दर 16 वर्षांनी, त्रेतायुगात 7 वर्षांनी, द्वापारयुगात 12 वर्षांनी आणि कलियुगात दरवर्षी साजरा केला जातो. अंबुबाची मेळा या नावाचा उगम अब्बू आणि बाची दोन शब्दांपासून झाला आहे. अब्बू म्हणजे पाणी आणि बाची म्हणजे उमलन किंवा फुलन. अंबुबाची मेळा हा कामाख्या मंदिरातील सर्वात महत्त्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे, जो दरवर्षी जून महिन्यात साजरा केला जातो. हा उत्सव देवीच्या मासिक धर्माचा प्रतीक मानला जातो, ज्याला देवीची सर्जनशीलता आणि प्रजननशक्ती याचं प्रतीक मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या काळात देवी रजस्वला अवस्थेत असतात. म्हणून मंदिराचा गर्भगृह 3 दिवसांसाठी बंद केला जातो. या काळात मंदिरात कोणतीही पूजा केली जात नाही आणि मंदिराचे दरवाजे भक्तांसाठी बंद असतात. या काळात गर्भगृहात जमिनीवर एक पांढरा कापड अंथरले जाते. 3 दिवसांनी जेव्हा मंदिर पुन्हा उघडते, तेव्हा असं म्हटलं जातं की ते कापड पूर्णपणे लालसर आणि ओलसर झालेलं असतं. या कापडाला अंबुबाची वस्त्र किंवा रक्तवस्त्र म्हणतात आणि त्याचे छोटे छोटे तुकडे भक्तांना प्रसाद म्हणून दिले जातात. भक्त वर्षभर येथे दर्शनासाठी येत असतात. पण एक मोठा प्रश्न असा आहे की या 3 दिवसांमध्येच लाखोच्या संख्येने भक्त का गोळा होतात? वैज्ञानिक मतानुसार आसामच्या पाण्यात लोखंडाचे प्रमाण जास्त आहे, म्हणून पाण्याचा रंग किंचित लालसर दिसतो. हेच लोहतत्व ब्रह्मपुत्रा नदीतही आढळतं. दुसरं कारण म्हणजे नीलांचल पर्वताची रचना. हा पर्वत सिनेबार म्हणजेच मरकरी सल्फाईडने बनलेला आहे. सिनेबारचा रंग गडद लाल असतो आणि मान्सून काळात ब्रह्मपुत्रेचा जलस्तर वाढतो तेव्हा नदीच्या तळाशी असलेले सिनेबारचे कण वर येतात आणि त्यामुळे पाण्याला लालसर रंग येतो. पण पुन्हा एक प्रश्न असा उभा राहतो. जर हे भूगर्भीय कारणामुळे होत असेल, तर ही घटना फक्त अंबुबाचीच्या 3च दिवसातच का घडते? आसाममध्ये मान्सून अंबुबाची पूर्वीच येतो. पण ब्रह्मपुत्रेचं पाणी लाल फक्त या स्थितीमध्येच का होतं? हे देवीचा चमत्कार आहे का, की आजही विज्ञानासाठी एक अस्पष्ट गूढ? अंबुबाचीच्या 3 दिवसात कामाख्या मंदिरात तांत्रिक साधनेला विशेष महत्त्व असतं. या काळात मंदिरात मोठ्या प्रमाणावर तंत्र, मंत्र, काळी जादू आणि वशीकरणापासून मुक्ती यासारखी अनुष्ठानं केली जातात. देवीला प्रसन्न करण्यासाठी मुख्यतः पुरुष बोकड, म्हशी आणि कबुतराचा बळी दिली जाते. मादी प्राण्यांना बळीपासून दूर ठेवलं जातं.
ही येथील एक खास परंपरा आहे. या अनुष्ठानामुळे मंदिराच्या परिसरात सगळीकडे रक्ताने माखलेले दृश्य पाहायला मिळते. इथलं अजून एक अद्भुत रहस्य म्हणजे मंदिराच्या गर्भगृहात असलेल्या योनी आकाराच्या पाषाणातून सतत पाणी वाहत असतं. आजपर्यंत या जलप्रवाहाचं कोणतंही वैज्ञानिक स्पष्टीकरण मिळालेलं नाही, पण याला देवीची कृपा मानली जाते. भक्त हे पाणी प्रसाद म्हणून ग्रहण करतात आणि ते पवित्र मानतात. जगप्रसिद्ध कामाख्या मंदिर हे जगातील एकमेव महासिद्ध पीठ मानलं जातं. त्याची महती अनंत आणि अद्वितीय आहे. देवी ग्रंथ कुलावरण तंत्र आणि महाभगवती पुराण यामध्ये एक खास मान्यता दिलेली आहे. कलयुगात जर एखादा भक्त स्वयंभू सिद्धपीठावर गंगेत पवित्र जल अर्पण करतो आणि त्यातील काही जल महानदी ब्रह्मपुत्रात प्रवाहित करतो, तर त्याला अंबुबाची मेळ्याच्या चौथ्या दिवशी म्हणजे देवीच्या रजस्वला अवस्थेच्या समाप्तीनंतर देवीच्या दर्शनाचा योग प्राप्त होतो. या दिवशी मंदिराचे दरवाजे पुन्हा उघडले जातात आणि देवीचा अभिषेक, शृंगार व विशेष पूजा अर्चना केली जाते. यानंतर भक्तांना देवीच्या दर्शनाचा लाभ मिळतो आणि प्रसाद स्वरूप एक विशेष वस्त्र, अंबुबाची वस्त्र देण्यात येतं. यामागे कोणते वैज्ञानिक कारण आहे का की देवीचा चमत्कार आहे? आपला तर्क खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून इतर लोकही तुमचं मत जाणून घेऊ शकतील. पुढील दोन भागांमध्ये आपण पाहणार आहोत की आईनं आपल्या प्रिय पुजाऱ्याचं शिर का उडवलं आणि राजाला आपल्या वंशाच्या संहाराचा शाप का दिला. सोबतच आपण कामाख्या येथील तांत्रिक अनुष्ठान, पशुबळी आणि मानवबळीच्या ऐतिहासिक पैलूवर देखील सखोल चर्चा करू. कामाख्या मंदिराच्या पौराणिक कथांमध्ये कोच राजवंश आणि देवीचा दिलेला शाप एक महत्त्वपूर्ण स्थान घेतात. ही कथा आपल्याला अनेक शतकापूर्वीच्या काळात घेऊन जाते, जेव्हा कोच राजवंशाचा आसामच्या बहुतांश भागावर प्रभाव होता आणि कामाख्या मंदिराचे मुख्य रक्षक हेच होते. राजा नरनारायण देवीचे परमभक्त होते. ते दररोज देवीच्या दर्शनासाठी मंदिरात जात असत. ते देवीवर पूर्ण श्रद्धा ठेवत आणि खात्री बाळगत की देवी त्यांच्या प्रत्येक प्रार्थनेला प्रतिसाद देतात. त्याचवेळी केंदू कलई नावाचे एक महान भक्त मंदिराचे मुख्य पुजारी होते. त्यांची भक्ती इतकी गाढ होती की मातेची साक्षात उपस्थिती त्यांना जाणवायची. एक दिवस एक दुःखी आई तिच्या मृत मुलीसह केंदू कलईच्या पाया पडली.
तिला आशा होती की देवीच्या कृपेने तिच्या मुलीस पुन्हा जीवन मिळू शकेल. केंदू कलईने प्रथम याला अशक्य म्हटलं, कारण मृताला पुन्हा जीव देणं हे कोणत्याही माणसाच्या शक्तीच्या पलीकडचं आहे. पण त्या आईची श्रद्धा एवढी गाढ होती की त्यांनी देवीकडे प्रार्थना केली. केंदू कलईने मुलीला उचलून मातेच्या पवित्र शिलेशी स्पर्श करून गंभीर भक्तिभावाने प्रार्थना केली, हे माते, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कृपया या निष्पाप मुलीस जीवन द्या. त्या प्रार्थनेचा चमत्कार झाला. मुलगी पुन्हा जिवंत झाली. ही बातमी नगरभर पसरली आणि ती राजा नरनारायणपर्यंत पोचली. राजाला कळालं की केंदू कलईच्या प्रार्थनेनं मृतकही जिवंत होतो. त्यामुळे त्याच्या मनात स्वतः देवीच्या साक्षात दर्शनाची इच्छा निर्माण झाली. परंतु भक्तांना माहिती होतं की रात्री मंदिर बंद झाल्यावर केंदू कलई पट्टी बांधून विशेष तांत्रिक पूजा करत असत. त्यावेळी देवी साक्षात प्रकट होत असे. राजाच्या आग्रहामुळे केंदू कलईंनी एक युक्ती सांगितली. गर्भगृहाच्या भिंतीत एक छिद्र आहे, तिथून राजा देवीला पाहू शकतो. पण हे गुप्त ठेवलं पाहिजे. त्या रात्री केंदू कलईने स्तुती सुरू केली आणि देवी कामाख्या प्रकट झाली. पण मातेने लगेचच जाणलं की त्यांच्याशी कपट झालं आहे. राजा छुप्या मार्गाने दर्शन घेत आहे आणि देवीला अनादर झाल्याची तीव्र भावना झाली. क्रोधात देवीने राजा नरनारायणाला शाप दिला, तुझ्या वंशातील कोणताही सदस्य जर या क्षेत्रात आला तर त्याचा नाश होईल. राजा भयभीत झाला आणि तेथून निघून गेला. आजही कोच राजवंशाचे वंशज कामाख्या परिसरातून जाताना डोळे झाकतात किंवा छत्राचा वापर करतात, जेणेकरून देवीच्या दर्शनाचा अनादर होणार नाही. या घटनेचा परिणाम केंदू कलईवरही झाला. काही कथा सांगतात की देवीने त्यांच्या भक्तीच्या बदल्यात त्यांचं शिर धडापासून वेगळं केलं, तर काही कथांनुसार देवीने त्यांना शिळा बनवलं. दोन्ही कथा देवीच्या क्रोध आणि भक्तीवरील प्रेमाचं प्रतीक आहे. KamakhyaMandir हे तांत्रिक साधना आणि बलिप्रथा याचं केंद्र मानलं जातं. मंदिर उघडण्यापूर्वी दररोज एक नर बोकडाची बळी दिली जाते. मगच भक्तांसाठी मंदिर उघडलं जातं. हे तांत्रिक परंपरेचं प्रतीक आहे. इथे फक्त नर प्राण्यांचीच बळी दिली जाते, बोकड, म्हैस किंवा कबूतर. मादी प्राण्यांची बळी देण्यास मनाई आहे. आता प्रश्न असा आहे की निर्दोष प्राण्यांची बळी देणं योग्य आहे का, की हे फक्त एक अंधश्रद्धा आहे? कृपया तुमचं मत आणि तर्क कमेंटमध्ये जरूर लिहा. बघूया किती लोक यावर विचारपूर्वक मत देतात. मंदिरात एक खास कक्ष आहे जिथे बळीचं दर्शन करता येतं. असं मानलं जातं की जे भक्त बळीची क्रिया पाहतात त्यांचं संपूर्ण वर्ष सुरक्षित आणि समृद्ध जातं. इथे वशीकरण पूजासुद्धा केली जाते. यासाठी मंदिरातील पाषाणावरचा सिंदूर कामिया सिंदूर म्हणून विकला जातो.
हा सिंदूर शक्तीचं प्रतीक मानलं जातं. इतिहास आणि लोककथांमध्ये मानवबळीच्या कथाही आढळतात. कामाख्या मंदिरात 10 महाविद्या देवींचाही वास मानला जातं. या 10 देवी काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धुमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला या सर्व तंत्रसाधनेत अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तांत्रिक या देवीच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी विशेष पूजांचं आयोजन करतात. कामाख्या मंदिरात हे त्यांच्या दृष्टीनं तांत्रिक सिद्धीसाठी अत्यंत पवित्र स्थळ मानलं जातं.